सध्या हिवाळा ऋतू चालू आहे आणि या थंडीच्या दिवसामध्ये शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यासाठी आपण आहारामध्ये खूप सारे बदल करत असतो. त्याचबरोबर तुमच्याकडे जर वेळ नसेल, त्याचबरोबर खूप जास्त झंझट न करता अगदी झटपट बनवून तयार होणारी ही गुळपापडी आपण तयार केली. अगदी वेगवेगळ्या प्रकारचे लाडू तयार करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची गुळपापडी अगदी पटकन बनवून तयार करू शकता. जास्त भांड्याचा पसारा घालण्याची गरज नाही, त्याचबरोबर जास्त वेळ लागत नाही, पाक करण्याचं तर टेन्शनच नाही. अगदी झटपट बनवून तयार होणारी ही गुळपापडी तयार करण्यासाठी अवघ्या अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये ही गुळपापडी तयार होते आणि खूप सारी पौष्टिक ही रेसिपी. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स आहेत, अगदी परिपूर्ण आज देखील शेअर केलेली आहे. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण विंटर स्पेशल ही शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करणारी गुळपापडी तयार करत आहोत. त्यासाठी या वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजलेलं आहे. त्या वाटीच्या मापाने 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी वितळलेलं साजूक तूप, अगदी गच्च दाबून भरलेली 1 वाटी गूळ घेतलेला आहे, अगदी अर्धी वाटी डिंक, 7 ते 8 बदाम, 2 चमचे पांढरे तीळ आणि 9 ते 10 काजू घेतलेले. आता सुरुवातीला आपण काजू, बदाम आणि पांढरे तीळ मिक्सरला छान असे दळून घेणार आहोत. आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे या ठिकाणी आपण ही पौष्टिक रेसिपी बनवत आहोत, त्यानुसार आपण यामध्ये काजू, बदाम आणि पांढरे तिळाचा वापर केलेला आहे. अगदी तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरायचे नसतील तरीही तुम्ही ते स्किप करू शकता. अगदी तुमच्या आवडीनिवडीवर यामध्ये तुम्ही काही साहित्य ॲड करायचं हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. हे पहा, अशा पद्धतीने मिक्सर चालू बंद करत आपण हे हलकंसं ठोसर असं हे मिक्सरला दळून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण हा जो काजू, बदाम आणि पांढऱ्या तिळाचा वापर केलेला आहे त्यामुळे गूळ घेताना थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे. परंतु तुम्ही जर हे स्किप केलं तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरीही चालणार आहे. डिंक छान असं आपण मिक्सरला दळून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी पावडर करून घेतलेली आहे. आता आपण हा डिंक एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण डिंक आणि तिळाचा वापर, तीळ काजू बदामचा वापर केल्यामुळे गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आता या ठिकाणी पूर्णपणे 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप घेताना वितळून मग वाटीमध्ये मोजा, जेणेकरून तुमचं तुपाचं प्रमाणही चुकत नाही. आता या ठिकाणी साजूक तूप छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर साजूक तूप या ठिकाणी थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये वापरायचं असेल तर साजूक तुपाचं तुम्ही गव्हाचं पीठ भाजताना अगदी 2 ते 3 बॅचेसमध्ये वापर करा. एकाच वेळेस 1 वाटी साजूक तूप न वापरता आवश्यकतेनुसार तुम्ही 2 ते 3 बॅचेसमध्ये साजूक तूप वापरलं तर थोडंसं कमी तूप वापरलं तुम्ही 1 वाटीऐवजी पाऊण वाटी तरीही चालणार.
परंतु या ठिकाणी पौष्टिकतेचा विचार करून साजूक तूप देखील हे शरीरासाठी खूप फायदेशीर असतं, त्यामुळे मी या ठिकाणी साजूक तुपाचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मंद ठेवायचा आणि मंद आचेवर हे गव्हाचं पीठ या ठिकाणी छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी अगदी 2 मिनटं झालेली आहे आणि गव्हाचं पीठ आपलं हलकंसं भाजलेलं आहे. आता या ठिकाणी जो आपण डिंक मिक्सरला दळून घेतलेला आहे ना, तो डिंक तुम्ही हवं तर अगोदर साजूक तुपामध्ये तळून घेऊ शकता. तो काढून घ्यायचा आणि हलकासा ठेचून घ्यायचा, त्यानंतर गव्हाचं पीठ यूज करू शकता. ही एक पद्धत आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे डिंक वापरण्याची दुसरी पद्धत म्हणजे तुम्हाला या गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही डिंक टाकून देखील तो डिंक भाजून घेऊ शकता. परंतु दुसऱ्या पद्धतीने जी मी पद्धत यूज करणार आहे त्या पद्धतीने जेव्हा तुम्ही डिंक वापरणार आहात ना, त्यावेळेस तुम्हाला तो डिंक या गव्हाच्या पिठामध्ये त्याचे गोळे होऊन द्यायचे नाही. जरी गोळे झाले तर ते फोडत फोडत छान असं तुम्हाला तो डिंक तळून घ्यायचा आहे. या गव्हाच्या पिठामध्ये जे तूप वापरलेलं आहे ते तूप हळूहळू रिलीज होतं आणि त्या तुपामध्येच हा डिंक छान असा तळले जातो. आता हे पहा, तुम्ही पाहू शकता डिंक पावडर मी यामध्ये यूज केलेली आहे. आता ही जी डिंक पावडर आहे ना, तिचे आपल्याला गोळे होऊन द्यायचे नाही, पटपट अशी हलवत राहायची आहे. त्याचबरोबर हलकेसे गोळे जे होतात ना, ते पीठ भाजत असताना आपल्याला ते मोडून काढायचे. त्याचबरोबर या ठिकाणी डिंक जर तुम्हाला अशा पद्धतीने यामध्ये भाजून घेणं खूप अवघड असं वाटत असेल तर तुम्ही तो डिंक सेपरेट तळून घेतला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्यांदाच गुळपापडी बनवत असाल तर मी सजेस्ट करेल की तुम्ही हा डिंक जो आहे तो सेपरेट असा भाजून घ्या. हे पहा, आता डिंकाचे जे हलकेसे गोळ्या तयार होतात ना, त्या मी ही पीठ भाजत असताना त्या मोडून काढणार आहे. त्याचबरोबर डिंक या ठिकाणी अगदी परफेक्ट असं तळून घेणं, भाजून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ही गुळपापडी तुम्हाला खाताना ती कचकच लागू शकते. त्यामुळे या ठिकाणी डिंक व्यवस्थित असा या गव्हाच्या पिठासोबत तळून घ्या. त्याचबरोबर हे गव्हाचं पीठ मंद आचेवर भाजायचं आहे आणि साधारणतः 15 ते 16 एवढे मिनटं आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजत असताना लागणार आहे. अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. त्याचबरोबर जाड बुडाची कढई घ्या, जेणेकरून गव्हाचं पीठ हे अगदी वास सुटेपर्यंत परफेक्ट असं भाजले जाईल. आणि अगदी जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्यामुळे हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागलेला आहे. त्याचबरोबर हे गव्हाचं पीठ भाजत असताना त्यामध्ये डिंक देखील व्यवस्थित असा तळलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असं पातळ हे गव्हाचं पीठ झालेलं आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये काजू, बदाम आणि पांढऱ्या तिळाची जी पावडर करून घेतलेली आहे ती आपण टाकलेली आहे. आता या ठिकाणी थोडीशी शिल्लक ठेवलेली आहे, अगदी थोडीशी मी पापडीवर वरून टाकणार आहे. त्यानंतर गच्च दाबून भरलेली 1 वाटी गूळ यामध्ये मी टाकलेला आहे. गूळ जास्त व्यवस्थित असा फोडून घेतलेला आहे, तुम्ही हवं तर किसून देखील घेऊ शकता. या ठिकाणी गुळाचं जे प्रमाण आहे ना, ते या ठिकाणी मध्यम गोड अशी ही gul papdi मी तयार करणार. तुम्हाला जर खूप जास्त गोड खाणं पसंत करत असाल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालणार आहे.
या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे, कारण कढई खूप जास्त गरम आहे आणि या गरम कढईमध्येच हा गूळ मी छान असा व्यवस्थित असा यामध्ये वितळून घेणार आहे. हे पहा, एकसारखं हलवत व्यवस्थित असा हा गूळ यामध्ये आपल्याला वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी गूळ शक्यतो खूप जास्त ठेचून घ्या किंवा किसून घ्या, त्यामुळे गूळ यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करणं खूप सोपं होतं. त्यानंतर पूर्वतयारी म्हटलं तर ज्या डिशमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्हाला ही बर्फी गुळपापडी सेट करायची आहे त्या भांड्याला तुम्हाला साजूक तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हा पूर्वतयारीचा भाग आहे, तो मी अगोदरच करून ठेवलेला होता. या ठिकाणी आपलं गुळपापडीसाठीचं हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित असं मिक्स करून या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त कोरडं नाही, अशा पद्धतीचं व्यवस्थित असं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण ज्या डिशमध्ये ही गुळपापडी सेट करणार आहोत त्याला साजूक तूप छान असं लावून घेतलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण आपण एका डिशमध्ये काढून घेत आहोत. हे पहा, आता या ठिकाणी ही जी प्रोसेस आहे ना ती तुम्हाला अगदी पटपट करायची आहे, कारण गरम गरम असतानाच तुम्हाला ही गुळपापडी व्यवस्थित अशी सेट करायची आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर ती गुळपापडी सेट करता येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने अगदी फ्लॅट एकदम सपाट असलेलं जे काही तुमची वाटी असेल किंवा अशा पद्धतीचं जर तुमच्याकडे मॅशर असेल तुम्ही त्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं हे मिश्रण व्यवस्थित प्रेस करून सेट करून ठेवू शकता, कारण गरम गरम मिश्रण आहे, हाताने पाहिजे तेवढं सेट होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या मॅशरच्या सहाय्याने तुम्ही हे व्यवस्थित असं सेट करून ठेवू शकता. आणि हे सेट करत असताना हलकंसं दाबून तुम्हाला सेट करायचं आहे आणि परफेक्ट असं या ठिकाणी आपण हे मिश्रण व्यवस्थित असं या ठिकाणी सेट करत आणलेलं आहे. आता या ठिकाणी काही ज्या वड्या आहे ना गुळपापडीच्या, त्यांना मी वरून गार्निशिंगसाठी काजू बदाम तिळाचा जो कूट आहे तो टाकलेला होता, परंतु काही मात्र मी प्लेनच ठेवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपलं हे मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. बर्फी सेट करण्यासाठी आपण ठेवलेली आहे. आता ही हलकीशी आपण 5 ते 7 मिनिटासाठी ठेवणार आहोत. हलकीशी या ठिकाणी थोडीशी गरम आणि थोडीशी थंड असेल अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला हवं आहे आणि 5 मिनिटाचा वेळ जाऊन द्यायचा. 5 मिनिटानंतर तिला हलकीशी कट द्यायची, लगेच काढून घ्यायची नाही. हलकीशी गरम असताना तिला छान अशी कट देऊन घेतलेली आहे आणि आता ही बर्फी पूर्णपणे थंड करून घ्यायची. साधारणतः 25 ते 30 मिनिटं झालेली आहे. आपली ही Gul papdi छान अशी थंड करून झालेली आहे. आता जे कट दिलेले होते ते आणखीन सुट्टे करून घ्यायचे व्यवस्थित अशी आणि त्यानंतर ही Gul papdi आपल्याला काढून घ्यायची आहे. छान अशी आपली ही Gul papdi या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. खूप खुसखुशीत अशी ही Gul papdi या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. अजिबातही कडक नाही, छान खुसखुशीत तयार झालेली आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. हिवाळा स्पेशल या अगोदर आपण डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, त्याचबरोबर शेंगोळ्याची रेसिपी असेल, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरातील उष्णता टिकून ठेवण्यासाठीच्या खूप साऱ्या रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड करत आहे. त्या सर्व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्यामुळे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणारे माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच पद्धतीने भरपूर टिप्स आहेत आणि परिपूर्ण प्रत्येक रेसिपीज शिकायला नक्कीच मिळेल. या रेसिपीबाबत जर आणखीन काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. अगदी परफेक्ट अशी या ठिकाणी गुळपापडी या ठिकाणी बनवून आपली तयार झालेली आहे. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर हिवाळा ऋतूमध्ये तुम्हाला आणखीन काही पौष्टिक रेसिपी माहिती असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.